नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण जवाहरलाल नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत या पुस्तकातील प्रकरण 1 संख्या आणि संख्या पद्धती यातील स्वाध्याय 1.1 पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने तुमची 13 डिसेंबर 2025 मध्ये होणारी जी परीक्षा आहे या परीक्षेच्या दृष्टीने हा स्वाध्याय आणि हे प्रकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. यामधून तुम्हाला 1 ते 2 प्रश्न हा हमखास परीक्षेमध्ये विचारला जात असतो. तर चला मग सुरुवात करूया. बघा, स्वाध्याय 1.1 मधला पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 1, 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती? बघा, 7,53,357. तर आपण बघूया, इथे दिले तुम्हाला 753 357. या ठिकाणी कुठेच 7 लाखाचा उल्लेख केलेला दिसत नाही किंवा हजारचाही उल्लेख केलेला दिसत नाही. म्हणजे जर लक्ष जर दिलेले नसेल तर आपण याला काय म्हणू शकतो, याला आपण 753,357 असं सुद्धा म्हणू शकतो. मग बघा, ऑप्शन ए मध्ये असा कुठलाच उल्लेख नाहीये. ऑप्शन बी मध्ये बघा 753,000, हा हे बरोबर आहे. 357, तर इथे 357 नाही तर 357 हवे होते, म्हणजे ऑप्शन बी सुद्धा उत्तर येणार नाहीये. त्यानंतर बघा इथे आहे ऑप्शन सी, बघा 753,357, तर ऑप्शन सी हे उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे. 753,357 की जेव्हा आपण 753,357 अशी संख्या म्हणू तेव्हा तिचा आपण इनडायरेक्टली काय म्हणत असतो, 7,53,357 असं म्हणत असतो. तर बघा ऑप्शन सी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, 1, 4, 6, 8 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? मग लगेच बनवूया आपण. आता सर्वात मोठी 5 अंकी संख्या म्हणजेच आता इथे दिलेले जे अंक आहे यातील सर्वात मोठा जो अंक आहे तो आपल्याला सुरुवातीला घ्यावा लागणार आहे, म्हणजेच 9, त्यानंतर 8, 6, 4 आणि शेवटी येणार आपला 1. म्हणजेच इथे संख्या काय तयार झाली आहे, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या, तर 98,641, 98,641 ही आहे आपली सर्वात मोठी 5 अंकी संख्या. बघा कुठल्या ऑप्शन मध्ये दिसते, ऑप्शन ए मध्ये नाहीये, बघा ऑप्शन बी मध्ये आहे. बघा ऑप्शन बी मध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला ऑप्शन सी आणि डी हे दोन चेक करायचं कामच नाही, कारण आपल्याला माहित आहे की सर्वात मोठी संख्या हीच या अंकांपासून बनणार आहे. बघा प्रश्न क्रमांक 3, 3 या प्रश्नामध्ये काय विचारलं आहे तुम्हाला, किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यातील फरक किती? मग बघा किमान 6 अंकी संख्या, किमान म्हणजेच लहान संख्या, म्हणजे 6 अंकी लहान संख्या काय असणार आहे तर ती असते तुमची 1 लाख.
आणि कमाल 4 अंकी संख्या म्हणजेच ही असणार आहे तुमची 9999. आणि तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काढायचा आहे फरक. फरक काढायचा आहे म्हटल्यानंतर तुम्हाला करायची आहे वजाबाकी. मग करा, तर 0 वजा 9, शून्यातून 9 जाणार नाहीत, म्हणून काय करायला लागणार आहे आपल्याला, या एका लाखातून 1 इकडे आणावं लागणार आहे. या एका लाखामधून आपल्याला 1 उसना घ्यावा लागणार आहे. म्हणजे जर इथे 1 घेतला तर इथे होणार तुमचे 10, 10 मधून 9 गेले, खाली उरला 1. तर इथे होणार 9, इथे सुद्धा होणार 9, इथे सुद्धा होणार 9 आणि हा 1 गेला म्हटल्यानंतर इथे 0 होईल आणि इथे होणार 9. बघा मग 9 वजा 9 किती होणार 0, परत 9 वजा 9 0, त्यानंतर 9 वजा 9 0 आणि हे 9 जसेच्या तसेच. म्हणजेच एका लाखामधून आपण 9999 हे वजा केले, काढून टाकले तर आपल्याला किती उरतात, तर इथे उरतात 90,001. शोधा मग, इथे फक्त 1 दिला, हे चुकीचं आहे. इथे बघा, इथे तुम्हाला फक्त 90,000 दिलं, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि इथे बघा 90,001 म्हणजेच तुमचा ऑप्शन सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ऑप्शन सी हे उत्तर आपलं बरोबर उत्तर आहे. आता बघूया समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. बघा प्रश्न क्रमांक 4 मध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? आता बघा, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? आता तुम्हाला सगळ्यात आधी प्रश्न असा पडला असेल की दशमस्थानी 9 घ्यायचे आहेत, बरोबर आहे, विविध अंकांचा वापर सुद्धा करायचा आहे, हो हे सुद्धा बरोबर आहे. आणि त्यानंतर किमान संख्या बनवायची आहे म्हणजे लहान संख्या बनवायची आहे, ठीक आहे, हे सुद्धा बरोबर आहे. पण यासाठी आपल्याला इथे अंक दिलेले आहेत, त्याचबरोबर किमान संख्या ही किती अंकी बनवायची आहे हे सुद्धा आपल्याला इथे दिलेलं नाही. मग कोणते अंक वापरायचे आणि किती अंकी संख्या तयार करायची असा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडायलाच हवा, कारण तुम्हाला इथे प्रश्नामध्ये असं दिलेलं नाही. मग अशा वेळेस काय करणार, तर बघा तुमच्या ऑप्शनमध्ये किती अंकी संख्या दिसतात, तर 4 अंकी संख्या दिसतात. ठीक आहे, किती अंकी संख्या ही 4 अंकी संख्या आहे आणि त्यामध्ये वापरले जाणारे अंक, विविध अंकांचा वापर म्हटलंय तुम्हाला, तर विविध अंक कोणकोणते आहेत, तर 0, 1 आणि 2. 9 तर आपल्याला प्रश्नामध्ये दिलंच आहे, मग बाकीचे जे अंक आहेत ते कोण आहेत, तर 0, 1 आणि 2 हे 3 अंक आणि 9 आपला हा चौथा अंक आहे. म्हणजे हे 4 अंकचा वापर करून आपल्याला किमान किती अंकी संख्या बनवायची आहे, मग 4 अंकी संख्या बनवायची आहे. ठीक आहे, तुम्हाला हे कळायला हवं, नाहीतर असा प्रश्न आल्यानंतर मुलं गोंधळून जातात की आता इथे नेमके आपल्याला कुठलं वापरायचं, तर काही नाही, पर्याय तुम्हाला दिलेले असतात, सहसा पर्यायाकडे बघायचं आहे किती अंकी संख्या आहे, कोणकोणते अंक दिसत आहेत, उत्तर तुम्हाला लगेच काढता येणार आहे. ठीक आहे, अशा व्हिडिओसाठी तुम्हाला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहणार आहे.
बघा, आपल्याला मग काय करायचंय, 9 घ्यायचे आहे दशमस्थानी. दशमस्थानी म्हणजेच काय, एकक, त्यानंतर दशक, नंतर येणार तुमचं शतक, नंतर आहे हजार. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला आता दशमस्थान म्हणजेच काय, दशक स्थान, इथे ठेवायचे आहेत 9. ठीक आहे, आणि काय करायचंय आपल्याला बनवायचे आहे किमान संख्या म्हणजे सर्वात लहान संख्या. ठीक आहे, मग सर्वात लहान संख्या बनवण्यासाठी सुरुवातीला कोण घ्यावं लागेल आपल्याला, इथे दिल्यानुसार सगळ्यात आधी 1 घ्यावं लागेल, 0 सुद्धा आहे यामध्ये, 0 आपल्याला 2 नंबरला घ्यावं लागेल आणि उरलेला 2 हा शेवटी येणार. म्हणजेच या ठिकाणी आपली सर्वात लहान दशमस्थानी 9 असलेली संख्या ही काय असणार आहे, तर ही असेल तुमची 1092. ही जी तुम्हाला कुठल्या ऑप्शन मध्ये दिसत आहे, ऑप्शन ए मध्ये दिसत आहे आणि म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए हे आहे. ठीक आहे, चालेल. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक 5. 5 या नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलंय, 5555 ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. आता तुम्हाला अक्षरामध्ये दिला आहे आणि अंकामध्ये कशी लिहिली जाते हे बघायचे. आता काही काही वेळा मुलांना माहित असतं की ही अंकामध्ये कशी लिहायची, पण काहींना सुचत नाही, गोंधळून जायचं नाही. बघा, सगळ्यात आधी काय दिलंय, 5000. तुम्ही सरळ सरळ 5000 लिहून घ्या. अधिकचं चिन्ह, याला काय करायचंय, याचे भाग पाडायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय आहे 500, 500 आणि समोर किती आहे 55. तुम्ही लिहून घ्या 55. यांची करा बेरीज, काय येणार 5555 हे आलंय तुमचं उत्तर, म्हणजेच ऑप्शन डी. काय उत्तर असणार आहे तुमचं या प्रश्नाचं, ऑप्शन डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. आता बघूया आपण समोरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? कमाल ते किमान अशा क्रमामध्ये कोणत्या संख्यांचा गट आहे? बघा, कमाल आणि किमान, कमाल म्हणजेच मोठी संख्या ते किमान म्हणजेच लहान संख्या, म्हणजेच मोठ्या संख्येकडून कोणत्या संख्येकडे, लहान संख्येकडे. म्हणजेच इथे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला या ठिकाणी उतरता क्रम शोधायचा आहे. दिलेल्या गटांमध्ये कोणता क्रम शोधायचा आहे, तर उतरता क्रम. ठीक आहे, बघा पहिल्या ऑप्शन मध्ये काय दिलंय, पहिल्या ऑप्शन मध्ये तुम्हाला इथे ऑप्शन ए मध्ये दिलंय 81,427, त्यानंतर 16,378, इथे दिलंय तुम्हाला 82,341, 63,178. तर इथे तुम्ही बघू शकता 82,341 हे सर्वात मोठी संख्या आहे. ही कुठे हवी होती, ही ऑप्शन ए मध्ये 1 नंबरला हवी होती, तर इथे 81,427 आहे, म्हणजेच ऑप्शन ए हा तुमचा चुकीचा ऑप्शन आहे. ऑप्शन बी बघूया. ऑप्शन बी मध्ये बघा 16,378 आणि त्यानंतर आहे 63,178. इथे दिले तुम्हाला 82,341 आणि इकडे आहे 41,427. म्हणजेच हा सुद्धा क्रम, इथे सुद्धा तुम्हाला 82 कुठे दिले आहे, तर मध्ये दिले आहे. ठीक आहे, उत्तर त्या क्रमामध्ये आपल्याला सर्वात मोठी संख्या ही सुरुवातीला हवी असते, म्हणजे ऑप्शन बी सुद्धा तुमचं उत्तर नाही. त्यानंतर बघा ऑप्शन सी. ऑप्शन सी मध्ये काय दिले तुम्हाला, सुरुवातीला आहे 81,427 आहे, त्यानंतर 82,341 ही संख्या तुम्हाला 2 नंबरला दिली की ही आपल्याला 1 नंबरला हवी होती. ठीक आहे, तर हे सुद्धा तुमचं उत्तर नाहीये. मग आता उरलं काय? उरलाय फक्त ऑप्शन डी, म्हणजेच तीन ऑप्शन मध्ये तुमचं उत्तर नाही, याचा अर्थ ऑप्शन डी हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. तरी सुद्धा आपण चेक करूया. बघा 82,341, त्यानंतर इथे दिले तुम्हाला 81,427, हा बरोबर आहे, 82,000 नंतर 81,000, त्यानंतर इथे दिले तुम्हाला 63,178, तर हो हे सुद्धा बरोबर आहे, 81च्या नंतर 63,178 आणि शेवटी आहे 13,378, 13,378. तर ही 63,000 पेक्षा कशी लहान संख्या, म्हणजे हा क्रम तुमचा कसा आहे, बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी. चला तर बघूया समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. बघा मग 7 या प्रश्नामध्ये काय दिलंय तुम्हाला? प्रश्न क्रमांक 7, 1, 0, 3, 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. आता हे अंक वापरून तुम्हाला काय करायचंय, लहानात लहान विषम संख्या कोणती, बनणारी विषम संख्या कोणती हे शोधायचं आहे. मग बघा सगळ्यात लहान म्हटल्यानंतर सुरुवातीला काय येणार, 1 आणि 0. ठीक आहे. त्यानंतर बघा काय दिलंय तुम्हाला, 3 आहे, 4 आहे आणि 5 आहे. सर्वात लहान बनवायचे म्हणून मोठा अंक सगळ्यात शेवटी असणार आहे. त्यानंतर इथे 3 घेणार आणि नंतर 4 आणि 5. बघा काय आली मग तुमची 10,345 ही असणारी तुमची सर्वात लहान विषम संख्या. मग बघा कुठल्या ऑप्शनमध्ये, पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे. तर तुम्ही मला सगळेच ऑप्शन सारखे दिसतात. बघा इथे 10,453 आहे, इथे 543 आहे आणि 435 आहे. तर सगळ्यात लहान काय तुमचं 345, 10,345. म्हणून ऑप्शन ए हे तुमचं अगदी बरोबर उत्तर. बघा प्रश्न क्रमांक 8. 8 या प्रश्नामध्ये काय विचारले तुम्हाला, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यांच्यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा, क्रमाने लिहा. ठीक आहे, म्हणजे सगळ्यात आधी लिहा एक्स ची किंमत, त्यानंतर सगळ्यात आधी लिहा एक्स ची किंमत, नंतर लिहायची तुम्हाला वाय ची किंमत आणि नंतर घ्यायची आहे झेड ची किंमत. ठीक आहे, चालेल. आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे की प्रत्येक ओळीची बेरीज ही सारखी असणार आहे, प्रत्येक स्तंभाची बेरीज ही कशी असणार आहे, जी ओळीची असणार आहे तीच स्तंभाची सुद्धा बेरीज असणार आहे. मग आता मी इथे सगळ्यात आधी बघा आपण यांची बेरीज करून घेऊया. 8 अधिक 3 अधिक 4 किती होतात, 8 अधिक 3 अधिक 4 यांची बेरीज जर केली तर किती मिळणार आपल्याला, 8 आणि 3 हे होणार तुमचे 11, 11 आणि 4 हे होणार 15. किती येते बेरीज, तर बघा या स्तंभाची बेरीज येते तुमची 15. आता घेऊया आपण आडवी म्हणजेच ओळ घेऊया, या ओळीची किती येणार मग, तर बघा 4 अधिक 9 अधिक 2, मग 4 अधिक 9 किती होतात 13, 13 अधिक 2 किती होतात 15. म्हणजेच आडव्या ओळीची सुद्धा बेरीज 15 येते आणि उभ्या स्तंभाची बेरीज सुद्धा 15 येते. ठीक आहे, म्हणजे आता खूप सोपं झालं आपल्याला काढायला. मग सगळ्यात आधी घेऊया आपण एक्स ची किंमत काढूया. मग 8 अधिक 1 अधिक एक्स बरोबर किती बेरीज आहे यांची 15.
बघा मग 8 अधिक 1 किती होणार? 9. म्हणजेच 9 अधिक एक्स बरोबर 15. आता या 15 मधून जर आपण 9 काढून टाकले तर आपल्याला एक्स ची किंमत मिळेल. मग एक्स बरोबर 15 वजा 9 बरोबर एक्स बरोबर किती होणार? 15 वजा 9 6. म्हणजे एक्स ची किंमत किती मिळाली आपल्याला? 6 मिळाली. त्यानंतर अशीच काढूया आपण वाय ची किंमत. ते खूप गोंधळासारखं होईल तुम्हाला. आपल्याला माहित झालं यांची बेरीज 15 येते. ठीक आहे, आता काढूया आपण वाय. ठीक आहे, आता वाय घेऊया आपण अशा प्रकारे. बघा वाय काढण्यासाठी काय घ्यायचं आपल्याला? 1 अधिक वाय अधिक 9 बरोबर बेरीज किती आहे? 15. बघा वाय 1 अधिक 9 किती होतात? 10. 10 अधिक वाय बरोबर 15. तर वायची किंमत काढण्यासाठी आपण जसं एक्स साठी केलं त्याचप्रमाणे करूया. 15 मधून वजा 10 करूया, म्हणजेच वाय भेटेल आपल्याला 15 वजा 10 किती? 5. वायची किंमत किती मिळणार आपल्याला? 5. सगळ्यात आधी काढली एक्सची, आता काढली वायची आणि आता काढूया आपण झेडची किंमत. बघा मग झेडची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायचंय? सगळ्यात आता घेऊया आपण. तुम्ही आता कुठल्याही प्रकारे घेतलं चालतं, तुम्ही अशा प्रकारे घेतलं तरी चालेल किंवा अशा प्रकारे जरी झेडची किंमत काढली तरी चालेल. ठीक आहे, बघा मी आता परत आडवं घेते, म्हणजेच 3 अधिक वाय अधिक झेड बरोबर यांची सुद्धा बेरीज किती येणार? 15. मग बघा 3 अधिक वाय ची किंमत किती मिळाली आपल्याला? 5 मिळाली आहे. अधिक झेड, झेडची किंमत मिळाली का? नाही मिळाली. मग ती आपल्याला आता काढायची 15. मग मला सांगा 5 3 अधिक 5 किती होतात? 8. 8 अधिक झेड बरोबर 15. तसं आपल्याला काढायची झेडची किंमत, म्हणून काय करणार आपण हे 8 15 मधून वजा करूया बरोबर झेड, म्हणजेच किती येणार? 15 मधून 8 गेले तर खाली राहतात 7. म्हणजेच आपल्या झेडची किंमत किती मिळाली आपल्याला? 7. बघा सगळ्यात आधी मिळाली आपल्याला एक्स मिळालाय 6, वाय मिळालाय 5 आणि झेड मिळालाय 7. म्हणजेच तुमची किंमत असणार आहे 6, नंतर येणार 5 आणि नंतर येणार 7. तर शोधा कुठल्या ऑप्शनमध्ये आहे. सुरुवातीला 6 इथे दिसते आणि इथे दिसते, नंतर 5 इथे नाहीये, म्हणजेच ऑप्शन ए. उत्तर काय तुमचं या प्रश्नाचं? Option A. बघा खूप सोपे प्रश्न होते आणि असेच प्रश्न तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा आहे, स्वतः सोडून बघायचा आहे आणि नंतर उत्तर चेक करायचे. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.